कोण आहे तुमचा मॅनेजर? हा कुठे? मुकादम कोण असतो? कुठे मुकादमला बोलवा ना. तुम्ही कधी करणार आहे? कधी करायला गेलं
आता एक तासाभरात चालू आहे.
ते चांगलं राहील ना? म्हणून उद्या कार्यक्रम आहे. एवढं आता हे कोणी महापालिका करते का अर्जंटली कोण करते? घाबरतो कशाला? अरे मी अरे उद्या मेळावा आहे, मी माहिती घेतोय. आम्हाला सांगायला बरं की बाजार समितीची जबाबदारी असताना महानगरपालिका एवढं चांगलं काम करते. उद्या आम्हाला शिंदे साहेब जे आपले आयुक्त आहेत त्यांचा धन्यवाद द्यायचं पाहिजे ना, म्हणून मी म्हणतो. म्हणजे आता तुम्ही सुरू कराल ना?
मगाशी ते मगाशी शिंदे साहेब येऊन सर्वे करून गेले ना, त्याच्यानंतर हे काम चालू आहे.
कैलास शिंदे साहेब ना? हा
आयुक्त साहेब येऊन गेले, सगळं बघून गेले. यापेक्षा तिकडच्या रस्त्याची कंडिशन खराब आहे. हे खाली तिकडून जे येणार आहेत ना, तो रस्ता खराब आहे.
हो ना. अरे मेन तर तो रस्ता आहे, मग तुम्ही तिथून सुरू करणार ना?
आणि तर हा संपूर्ण करणार होता, पॅच मारणार पूर्ण.
हा चालते. काय नाव तुमचं? निनाद कदम. बरं, तुमचं चांगलं काम करा. पंचवीस सप्टेंबर स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांच्या जयंतीच्या निमित्ताने राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, पणन मंत्री, कामगार मंत्री हे येत असताना आज navimumbai कांदा बटाटा मार्केटची जर तुम्ही परिस्थिती बघितली तर प्रचंड वाईट आहे. आज संध्याकाळी साधारण साडेआठ नऊ वाजलेले आहेत, दहा वाजलेले आहेत. मी मार्केटमध्ये मेळाव्याची तयारी बघायला आल्यानंतर कळालं की navimumbai महानगरपालिकेचे आयुक्त कैलासजी शिंदेसाहेब स्वतः यांनी apmc मार्केटची पाहणी केली आणि तीव्र नाराजी त्यांनी बाजार समितीचे सचिव खंडागळेजी आणि दुसऱ्या अधिकाऱ्यांकडे केली आणि त्यांनी त्यांना इतकं वाईट वाटलं की राज्याचे प्रमुख कांदा बटाटा मार्केटच्या मेळाव्याला येत आहेत आणि रस्त्यांची एवढी वाईट परिस्थिती आहे. त्यांनी लगेच त्या ठिकाणी डांबराच्या दोन गाड्या पाठवल्यात. त्यांनी त्या ठिकाणी डांबर वतून त्याला वरती रोलर आणलेला आहे. म्हणजे आयुक्तांना कळतं की मार्केटमध्ये मुख्यमंत्री येणार आहेत तर काय डागडुजी केली पाहिजे, परंतु बाजार समितीचे सचिव, चेअरमन, अधिकारी वर्ग हे कोर्ट केसेसमध्ये निकाल लागल्यानंतर जल्लोष करण्यामध्ये बिझी आहेत, ही वस्तुस्थिती झाली. खरं म्हणजे बाजारपेठामध्ये ज्या वेळेला राज्याचे प्रमुख येतात त्यावेळेला सगळी डागडुजी करण्याचं काम मुख्यमंत्र्यांच्या हस्ते बाजार समितीचं असताना देखील पण या अधिकाऱ्यांनी जे हलगर्जीपणा केलेला आहे, नक्कीच उद्या राज्याच्या प्रमुखांच्या समोर ही मागणी मांडणारच आहे आम्ही की कसा भ्रष्टाचार होतोय आणि कसे आपण येत असतानाही देखील या कामामध्ये दिरंगाई केली जाते, जाणीवपूर्वक हे काम केलं जात नाही, हे उद्या मी मुख्यमंत्र्यांना मांडणार आहे.